भारतात जुगाडू लोकांची कमतरता नाही. सोशल मीडियावर दर काही दिवसांनी असे व्हिडिओ पाहायला मिळतात ज्यात लोक त्यांच्या जुगाडासोबत दिसत आहेत. कधी लोक कारमध्ये स्विमिंग पूलचा आनंद लुटताना दिसतात तर कधी कोणी आपली स्कूटर लिफ्ट म्हणून वापरताना दिसतात. सोशल मीडिया अशा व्हिडिओंनी भरलेला आहे ज्यामध्ये लोक अशा युक्त्या दाखवतात ज्याचा कोणी विचारही करू शकत नाही. आताही असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने आपल्या ऑटोचे छत एका गोणीने पूर्णपणे झाकलेले दिसत आहे. या पोत्या खाली पडू नयेत म्हणून त्यांनी त्यांना चांगले बांधले आहे. एवढेच नाही तर या गोण्यांमध्ये वाढलेले गवतही दिसून येत आहे. त्या व्यक्तीने ऑटोचे छत आणि पोत्यांमध्ये काहीतरी ठेवले असावे, त्यामुळे गवत वाढत आहे. त्यामुळेच हा ऑटो एकदम वेगळा दिसत असून व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर पूरण_दुंका नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.